पुणे तिथं काय उणे ही म्हण आपल्याला माहीतच आहे. मात्र पुण्या उण्यापुऱ्या तीनशे पन्नास मांजरींमुळे पुण्यातल्या एका सोसायटीतले रहिवासी पुरते वैतागलेत आणि त्यांनी थेट पोलिसांमध्ये धाव घेतली. नेमकं काय घडलं बघूया.
पुण्यात एकाच फ्लॅटमध्ये साडेतीनशे मांजरं. मांजरांमुळे सोसायटीतील रहिवासी हैराण. पुणे पालिका पोलिसांकडून कारवाई सुरू. पुण्यातील हडपसर भागात असलेली Marvel Bounty cooperative housing society सध्या वेगळ्याच कारणानं चर्चेत आली आहे. इथले लोक मांजरांच्या त्रासानं हैराण झालेत. या सोसायटीत राहणाऱ्या एका महिलेनं मांजरं पाळली आहेत, तीही एक दोन नाही तर तब्बल साडेतीनशे. होय, या महिलेनं आपल्या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये साडेतीनशे मांजरं पाळली आहेत. पाच वर्षांपूर्वी या महिलेकडे पन्नास मांजरं होती, मात्र मागच्या पाच वर्षात ही संख्या तब्बल साडेतीनशे वर गेली आहे. आता या मांजरांमुळे येणारा उग्र वास आणि ड्रेनेजमध्ये जाणारं पाणी यामुळे सोसायटीतील रहिवाशांना खूप त्रास होतोय.
जवळजवळ पाच ते सहा महिने झाले मी आम्ही काम करतो इंटिरियरचं. पण माझे लेबर्स इतके त्रासलेत, इतके त्रासलेत की म्हणजे ते तिथे दोन तास काम केल्यानंतर एक तास ब्रेक घेतात. म्हणजे इतकं त्यांना हेडेक आणि ते स्मेल इतकी ट्रिमेंडस आहे, त्यांना स्किन इन्फेक्शन झालेलं आहे सगळे. म्हणजे त्या डक्टमधून इतकी प्रचंड स्मेल आहे का त्यांना सहनच होत नाही.
आम्हाला मांजरी भरपूर आवडतात, कुत्रे आमच्या अंगणावर प्रत्येक घरामध्ये एक दोन एक दोन ह्या गोष्टी आहेतच. आवड आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक जर झाला तर कोणाला सण बरं. अतिरेक डायरेक्टली आपल्या घरातल्या मेंबरच्या हेल्थशी होतोय, समजून घ्या. वेगवेगळ्या प्रकारचे आजार आता पसरायला सुरुवात झाली आमच्या इथे. म्हणजे आमच्या घरामध्ये तर वेगवेगळे काय म्हणतात मायग्रेन म्हणा किंवा स्किनचे डिसीज म्हणा, हे वेगवेगळे प्रकार चालू झाले आता घरामध्ये.
धक्कादायक म्हणजे सुरुवातीला अनेक तक्रारी करूनही पुणे महापालिकेनं कारवाई केली नाही. दुसरीकडे याबाबत जो कोणी कारवाईची मागणी करतो त्यावर ही मांजरांची मालकीन खोटे आरोप करून पोलीस तक्रार करत असल्यानं या महिलेची सोसायटीत दहशत निर्माण झाली आहे.
या संदर्भात जेव्हा जेव्हा मी आवाज उठवला तेव्हा अत्यंत चुकीचे आरोप ह्या व्यक्तींकडून माझ्यावर करण्यात आले की मी ह्यांच्या लहान मुलांना मी सेक्शुअली अब्यूज करतोय वगैरे. म्हणजे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन हा व्यवसाय हे करत आहेत.
म्हणजे त्याला विरोध केला तर ते.
विरोध केला तर हे अत्यंत टोकाचं पाऊल उचलतात. त्याच्यामुळे या संदर्भात हडपसर पोलीस स्टेशनला एन सी देखील मी दाखल केली होती.
दरम्यान सततच्या तक्रारीनंतर अखेर पुणे महापालिका आणि पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं या फ्लॅटची पाहणी केली. यात महिलेनं साडेतीनशे मांजरं एकाच फ्लॅटमध्ये कोंबून ठेवली आहेत. त्यांना कोणत्याही प्रकारच्या लसी आणि औषधं दिली जात नाहीयेत.
तसंच या मांजरांचं मलमूत्र, विष्ठा यामुळे घरात घाणीचं साम्राज्य आहे. बाथरूममधील बेसिनही तुंबल्याचं कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं. या सगळ्याचा अहवाल उद्या पालिकेला दिला जाणार आहे. पोलिसांनी महापालिकेच्या सूचनेप्रमाणे पाहणी करून नोटीस दिली आहे.
सदर फ्लॅटवर जाऊन महिलेकडे देखील चौकशी करण्यात आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी काही अबँडन कॅट्स, फिरस्त्या मांजरी तिथं आणलेल्या आहेत आणि त्यांची देखभाल करत आहेत. कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांकडून योग्य ती कारवाई करून त्या कॅट्स ताब्यात घेऊन रेस्क्यू केल्या जातील.
प्राणी प्रेम किंवा मांजर प्रेम आपण समजू शकतो, मात्र तब्बल साडेतीनशे मांजरं एका घरात ठेवणं, त्यांचं किमान लसीकरण न करणं, त्यांच्या मलमूत्रामुळे सोसायटीत घाणीचं आणि आजाराचं साम्राज्य पसरणं हे चुकीचंच आहे. त्यामुळे प्राणीप्रेम वेगळं आणि विक्षिप्तपणा वेगळा.
तब्बल साडेतीनशे मांजरं एकाच फ्लॅटमध्ये त्या महिलेने कोंडले आहे. त्यामुळे त्या मांजरांचा सुरक्षेचा प्रश्न आणि या सोसायटीतल्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे पालिका यंत्रणा काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण पाळीव प्राणी कुठेतरी स्थलांतर करणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन नितीन जांजबोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.